नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज. मी आहे विजया. आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आणि आजचा हा ब्लॉग खूपच खास आहे, कारण आज आपण आलो आहोत शौर्य, बलिदान आणि स्वाभिमानाचं पवित्र स्थान तुळापूर येथे. ही जागा फक्त पर्यटन स्थळ नाही, तर ही जागा आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या सर्वोच्च बलिदानाची. आजच्या या पूर्ण ब्लॉगमध्ये मी तुम्हाला इतिहास, परिसर, स्मारक, भावना आणि अनुभव सगळं सविस्तरमध्ये दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, तुळापूर हे ठिकाण पुण्यापासून साधारण तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. पुणे नगर रोडवर केसनंद वाडेगाव मार्गे तुम्ही सहज येथे पोहोचू शकता. रस्ता चांगला आहे, गाडीने किंवा बाईकने प्रवास खूप सुंदर वाटतो. तुळापूर हे गाव लहान असलं तरी त्याचा ऐतिहासिक महत्त्व प्रचंड मोठं आहे, कारण येथे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन पवित्र नद्यांचा संगम होतो. आता आपण संभाजी महाराजांबद्दल थोडासा इतिहास समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याची जबाबदारी त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी घेतली. संभाजी महाराज हे फक्त पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते विद्वान, संस्कृत पंडित, कवी आणि रणनीतिकार होते. औरंगजेबासारख्या बलाढ्य मुघल बादशाशी नऊ वर्षे थेट लढा देणारा राजा म्हणजे संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न मध्ये झाला. आई त्यांची सईबाई. लहान वयातच आईचे निधन झाल्यामुळे त्यांचे संगोपन राजमाता जिजाऊंनी केले. संभाजी महाराज अत्यंत बुद्धिमान होते. त्यांनी संस्कृत, मराठी, हिंदी, पारसी या भाषा आत्मसात केल्या. ते उत्तम कवी व लेखकही होते. बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ त्यांच्याशी जोडला जातो. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराज छत्रपती झाले. त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्या काळात मराठा साम्राज्य चारही बाजूंनी संकटात होते. औरंगजेबाविरुद्ध संघर्ष. मुघल सम्राट औरंगजेब प्रचंड सैन्य घेऊन दख्खनमध्ये उतरला. संभाजी महाराजांनी सुमारे नऊ वर्ष पोर्तुगीज, सिद्दी यांच्याशी संघर्ष केला. मराठा आरमार, किल्ले आणि सर स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी कठोर निर्णय घेतले. ते अत्यंत धैर्यवान, कठोर पण स्वराज्यनिष्ठ राजा होता.
इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संगमेश्वर येथे गद्दारीमुळे संभाजी महाराजांना पकडलं गेले. औरंगजेबाने महाराजांना धर्मांतर स्वीकारायला सांगितलं, पण संभाजी महाराजांनी मरण स्वीकारलं पण धर्म सोडला नाही. त्यांना तुळापूर येथे आणण्यात आले आणि येथे सुरू झाला मानवतेला काळीमा फासणारा छळ. संगमेश्वर मंदिर हे संभाजी महाराजांच्या समाधीच्या येथे स्थित आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर हे स्थित आहे. संगमेश्वर मंदिर हे भगवान शंकर यांना समर्पित आहे. तीन नद्यांच्या संगमावर असल्यामुळे या ठिकाणाला अत्यंत पवित्र धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. संगम आणि ईश्वर म्हणजेच संगमावर असलेले शिवाचे स्थान, म्हणून याला संगमेश्वर असे म्हणतात. त्रिवेणी संगम असल्यामुळे याला पवित्र मानले जाते. संगमावर असलेले शिवमंदिर हे पुण्यसंचयाचे स्थान मानले जाते. अमावस्या, पौर्णिमा, महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात येथे मोठी गर्दी असते. मंदिराची रचना साधी पण पवित्र आहे. गर्भगृहात शिवलिंग स्थापित आहे. परिसर स्वच्छ व शांत आहे. येथे उभं राहिल्यावर नदीचा प्रवाह, मंद वारा आणि शांत वातावरण मनाला समाधान देतं. त्रिवेणी संगमावर असलेले शिवमंदिर धार्मिक व आध्यात्मिक शांततेचे स्थान आहे. संभाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेले श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा संगम आहे. संगमेश्वर मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि बलिदानाची साक्ष आहे. तुळापूरला भेट दिल्यावर संगमेश्वर महादेवाचे दर्शन आपण घ्यायलाच हवे. संगम म्हणजे नद्यांचा मिलन आणि ईश्वर म्हणजे भगवान शंकर, म्हणून या मंदिराला संगमेश्वर महादेव असे नाव पडले. शिव म्हणजे संहार आणि पुनर्निर्मिती, शिव म्हणजे त्याग, तपस्या आणि सत्य. त्रिवेणी संगमावर असलेले हे शिवमंदिर मोक्षदायी आणि पुण्यसंचयाचे स्थान मानले जाते. संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार आहोत संभाजी महाराजांच्या समाधी केंद्राकडे.
इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांना मुघल सम्राट औरंगजेबाने तुळापूर येथे कैदेत ठेवले. औरंगजेबाने महाराजांवर धर्मांतर स्वीकारण्यासाठी दबाव टाकला, पण संभाजी महाराजांनी धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमानाशी कधी तडजोड केली नाही. अखेरीस तुळापूर येथे त्यांनी वीरमरण पत्करले. या घटनेमुळे तुळापूर हे बलिदान, निष्ठा आणि स्वराज्य प्रेमाचे प्रतीक बनले. औरंगजेबाच्या भीतीमुळे महाराजांवर उघडपणे अंत्यसंस्कार करता आले नाही. संत कवळे महाराज यांनी अत्यंत धैर्याने आणि गुप्तपणे संभाजी महाराजांची समाधी बांधली आणि ती समाधी तुळापूर येथे त्यांनी बांधलेली आहे. आजही ही समाधी तुळापूर येथे श्रद्धेचे केंद्र आहे. मित्रांनो, सुमारे चाळीस दिवस संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. डोळे काढणे, जीभ कापणे, शरीरावर जखमा, हे सगळं ऐकताना अंगावर काटा येतो. पण एवढं सगळं सहन करूनही संभाजी महाराज एकदाही झुकले नाहीत. त्यांच्या मुखातून शेवटपर्यंत स्वराज्य, धर्म आणि स्वाभिमानाचा जयघोष होता. आता आपण आलो आहोत तीन नद्यांच्या संगमाजवळ. येथे उभे राहिल्यावर मन अक्षरशः शांत होतं. या पाण्यात संभाजी महाराजांच्या शरीराचे अवशेष वाहून गेले, पण त्यांचा विचार, त्यांची प्रेरणा आजही अमर आहे. हा परिसर स्वच्छ आहे. सरकारकडून आणि शिवभक्तांकडून याची नीट काळजी घेतली जाते. तीन नद्यांचा संगम पाहिल्यानंतर त्याच्या साईडला थोडेसे पुढे गेले की प्राचीन गणेश मंदिर आणि महादेवाचे मंदिर आहे. ते खूप सुंदर आहे पाहण्यासारखे. ज्या भूमीवर रक्त सांडलं ते फक्त पराभवाचं नव्हतं, ते होतं स्वराज्यासाठी दिलेल्या सर्वात महान बलिदानाचं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, पण धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमान कधीही सोडला नाही. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये स्वराज्यावर संकटाची छाया होती. याच काळात गणोजी शिर्केंच्या गद्दारीमुळे संभाजी महाराज आणि कवी कलश मुघलांच्या तावडीत सापडले. औरंगजेबाला वाटलं आता मराठ्यांचा कणा मोडेल, पण त्याला माहित नव्हतं की हा कणा लोखंडाचा आहे.
संभाजी महाराजांना साखळदंडात बांधून औरंगजेबासमोर उभं करण्यात आलं. मुघलांनी एकच अट ठेवली, इस्लाम स्वीकारा, स्वराज्य आमच्या ताब्यात द्या. पण संभाजी महाराज ठामपणे म्हणाले, धर्म बदलणं आणि स्वराज्य सोडणं हे संभाजींच्या रक्तात नाही. इसवी सन अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान दिले गेले. पण संभाजी महाराजांचे हे बलिदान वाया जाऊ द्यायचे नाही. त्यांचे विचार आजही सगळ्यांच्या मनात जिवंत आहेत. औरंगजेबाला वाटलं संभाजी महाराज गेले, मराठे संपले. पण घडलं उलट. संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठे अधिक पेटले. राजाराम महाराज, ताराबाई आणि पुढे पेशव्यांनी मुघल साम्राज्याला मातीला मिळवलं. हे सर्व शक्य झालं कारण संभाजी महाराज कधी झुकले नाहीत. आज तुळापूरकडे पाहताना फक्त एक गाव दिसत नाही, येथे दिसतो शौर्य, बलिदान आणि स्वाभिमानाचा इतिहास. छत्रपती संभाजी महाराज हे नाव नाही, तो एक अग्निदिवा आहे जो पिढ्यानपिढ्या आपल्याला मार्ग दाखवत राहील. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज. तुळापूरमध्ये आला तर संभाजी महाराजांचे संग्रहालय इथे खूप सुंदर असे बनवलेले आहे, त्याला एकदा तुम्ही नक्की भेट द्या.